मंडळी, आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग. तरी व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा व ज्यांना ज्यांना नंदिनी आवडते त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पार्थ नंदिनी व जीवाला पहिल्यांदा केक कट करायला सांगतो. केक कापण्यासाठी जीवा नंदिनीचा हात पकडतो. हे पाहून काव्याला खूप राग येतो, पण नंदिनीला खूप आनंद झालेला असतो. विक्रम म्हणतो, जीवा अरे कापा ना केक. ऐकताच नंदिनी व जीवा दोघेही केक कापतात व सगळी टाळ्या वाजवू लागतात. केक कापल्यानंतर जीवा त्यातला एक पीस घेऊन नंदिनीला भरवतो. हे पाहून काव्याला धक्काच बसतो. नंदिनीही केकचा एक पीस जीवाला भरवते. नंतर विक्रम पार्थ आणि काव्याला केक कापा असे सांगतो. काव्या पण पार्थचा हात काव्याही केकचा एक पीस पार्थला भरवायला हातात घेते. हे पाहून वसुआत्याला राग येतो व ती तमाशा करण्यासाठी काहीतरी बोलायला जाते. तोपर्यंत जीवा मध्येच बोलतो, अरे चला एकमेकांना हसत हसत केक भरवा बघू. मी एक काम करतो, मी तुमच्या दोघांचा एक छान फोटो क्लिक करतो, म्हणजे पुढच्या वेळी काकाला ए आय करून आपल्या चेहऱ्यावरती स्माईल आणायला लागणार नाही. Come on Missus Kavya Parth Deshmukh, तुमच्या नवऱ्याला केक भरवा ना. पार्थ म्हणत म्हणतो, अहो काव्या भरवा ना लवकर, सगळे वाट बघतायत. या केकवरच्या फोटोत जसा हसू आहे ना तसं तुमच्या चेहऱ्यावरतीही येऊ देत. काव्या म्हणते, हा केकवरचा फोटो ए आय केला आहे, पण संसार कसा ए आय करणार, प्रेम कसं ए आय करणार? पार्थ, तुम्हाला माहिती होतं ना हे सगळं मला आवडणार नाही, तरी पण तुम्ही हे मला न सांगता का केलं? तुम्हाला एकदा पण असं वाटलं नाही का मला विश्वासात घेऊन सांगावं या सगळ्याबद्दल? पार्थ, मी आत्ता तुमच्याशी बोलायला सुरुवात केली होती, पण तीच माझी सगळ्यात मोठी चूक होती असं मला वाटतंय. तुम्हाला जरा पण वाटत नाही का तुमची चूक झाली की हे मला न सांगता तुम्ही केलं आहे? कशासाठी केलं हे सगळं? कशासाठी हा तमाशा? उगाच मला आवडणार नाही हे तुम्हाला माहीत असून पण. नंदिनी म्हणते, काव्या अगं काय बोलते आहेस तू? तोपर्यंत वसुआत्या म्हणते, हो ना अगं काव्या, आजच्या दिवशी तरी चिडचिड करू नकोस आणि तुमच्या नवरा बायकोमध्ये जे भांडण आहे ना ते खोलीत जाऊन भांडायचं, इथं आमच्यासमोर नाही हां. आता छान चेहऱ्यावरती स्माईल आण आणि तुझ्या नवऱ्याला म्हणजे पार्थला केक भरव. अगं सगळेजण इथे केक खायचे थांबले आहेत. अगं तुझ्या नवऱ्याने केक नाही खाल्ला तर आम्ही सगळे कसे खाऊ? चल भरव पटकन तुझ्या नवऱ्याला केक.
वसुआत्या काव्याला जबरदस्ती पार्थला केक भरवायला सांगत असते, म्हणून काव्याला राग येतो. ती वसुआत्तीच्या तोंडात केक घालते. मंजू येते व म्हणते, डोकं फिरलं आहे या मुलीचं. दादा वहिनी, या मुलीला उपचारांची गरज आहे. काव्या म्हणते, उपचारांची गरज मला नाही, तुम्हाला आहे. आणि डोकं फिरवणारी माणसं आजूबाजूला असली की डोकं फिरणारच ना माझं. पार्थचे बाबा म्हणतात, अगं काव्या, तुला आत्ता तर रूममध्ये समजावून आलो, तरी पण तू परत बाहेर तेच वागतेस. काव्या म्हणते, अहो काका, तुम्ही मला खूप छान समजून सांगितलं आणि मला ते पटलं पण, पण ही घरातली कशी वागतायत ते बघा ना, ती उकसवतायत मला. पार्थची आई म्हणते, अगं काव्या, आज काय तू लिमिट क्रॉस करायचे ठरवले आहेस का? अगं वसुआत्या आपल्या वडीलधाऱ्या आहेत, त्यांच्यासोबतही तू कशी वागलीस? तुला जरा पण काय वाटत नाही का? काव्या म्हणते, या घरातल्या बाकीच्यांनी त्यांना जसं पाहिजे आहे तसं वागायचं आणि मी जरा माझ्यासार मनासारखे वागले की नियम भंग होतो. नंदिनी म्हणते, काव्या अगं तू कशी वागतेस, काय बोलतेस, हे सगळं चुकीचं आहे. आई बरोबर बोलतायत. लगेच काव्या म्हणते, हो आई बरोबर बोलतायत, तूही तेच म्हण आता ताई, पार्थही तेच म्हणतात. अगं तुमची मतं एवढी जुळतात तर करायचं ना तुम्ही दोघांनी एकमेकांशी लग्न. मी तरी सुटले असते या सगळ्यातून. नंदिनी चिडते व काव्याला मारायला हात उचलते, पण पार्थ तिला अडवतो. वसुआत्या म्हणते, जाऊ दे गं नंदिनी, सोड. बरं झालं पार्थने तुला अडवलं, कारण आजचा दिवस चांगला आहे गं. नको नको ओरडू तिला. नंदिनी म्हणते, नाही आत्या, आपण खूप समजून घेतो ना तिला, म्हणून ती असं वागायला लागली आहे. तुम्ही तिची बाजू घेऊन नका बोलू. आई मंजूला वसुताईला आत घेऊन जायला सांगते व विक्रम, श्रेया व कुहूलाही आत जायला सांगतो. वसुताई आत आल्यानंतर हसायला लागते, तेव्हा मंजू म्हणते, अगं ताई, त्या दीड दमडीच्या मुलीने तुझ्या तोंडात केक कोंबला आणि तू हसतेस? तू तिला माफ केलं आहेस का? आता आपली रम्या असती तर तिने चांगलेच तिचे गाल सुजवले असते. अजिबात नाही, रम्याने असे काहीही केलं नसतं मंजू, आणि म्हणूनच मी काही आकांडतांडव केला नाही. कारण रम्याचं आणि माझं आधीच ठरलं होतं. दरवेळी आम्ही डिवचतो आणि नजरेत येतो सगळ्यांच्या, पण आता तसं काहीही करायचं नाही. आता आपला भांडण लावण्याचा पॅटर्न बदलायचा. म्हणून तर आज सगळं करूनसुद्धा मी नामानिराळी राहिले. हा प्लॅन होता. मस्त ताई मस्त. आता दोघी बहिणींमध्ये खूप मोठी फूट पडणार आहे.
तुझा प्लॅन वर्क झाला आहे. वसुआत्या म्हणते, नाही अगं, पूर्ण कुठे वर्क झाला आहे. अगं नंदिनीने काव्याला मारायला हात उगारला तेव्हा पार्थ आला ना मध्ये. आणि नंदिनीला अडवलं नसतं ना तर नंदिनीने माझ्या मुलीच्या कानाखाली मारली त्याचा वचपा निघाला असता. म्हणते, अगं ताई, तू त्या काव्याला असंच सोडू नकोस हां. वसुआत्या म्हणते, अगं तू बघ ना, आपण खाली गेलो ना ती ती काव्या कशी माझी माफी मागते. मंजू म्हणते, काव्या आणि माफी शक्यच नाही. मंजू, अगं ऐक ना, त्या दोघींमध्ये कशी फूट पडली आहे. आता ही नंदिनी काव्याला माझी माफी मागायला लावणारच बघ. नंदिनी काव्याला ओरडत असते तेव्हा मिथून म्हणतो, अगं जाऊ दे ना नंदिनी. नंदिनी म्हणते, नाही काका, ह्या मुलीला कोणत्याही गोष्टीचा धाकच राहिला नाही आहे आणि मोठ्यांचा आदर करायला तर ही विसरलीच आहे. इतकी कटकटी आणि इतकी चिडचिड करणारी माझी बहीण नव्हतीच. का असं वागते आहेस तू काव्या? आणि काय म्हणालीस तू, माझं आणि पार्थचं लग्न व्हायला हवं होतं. एक महिन्यापूर्वी जर तू हे बोलली असतीस तर मी शांतही बसले असते, पण आता आता मी आणि पार्थ खूप पुढे आहो आले आहोत. आता मी जीवा सोडून बाकी कुणाचा विचारही नाही करू शकत. आणि तुला माहिती आहे, पार्थ फक्त तुझा विचार करतात, तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाचीही आस नाही आहे त्यांना. किती सहज बोललीस तू आम्ही दोघांनी लग्न करायला हवं होतं म्हणून. इतकं सोपं वाटतं का तुला सगळं? बरोबर एक महिन्यापूर्वीच मी तुला समजावलं होतं की मंगळसूत्राची काय किंमत असते आणि ती निभवायला काय करावं लागतं ते. जरा जीवाकडे बघ, त्यांनाही त्रास होत होता, पण त्यांनी आता मान्य केले सगळं. निदान ते प्रयत्न तरी करतात, तू तर ते पण करत नाही आहेस. तुला माहिती आहे, माझं आणि जीवाचं भांडण झालं होतं त्यावेळी त्यांनी रूममधला सगळा पसारा आवरला. कपड्यांच्या घड्यांनी सॉरी लिहिलं होतं. मी अंड्याची भुर्जी बनवणार होते म्हणून अंड्यांवरतीही सॉरी लिहिलं होतं. पाण्याच्या बाटलीवरतीही सॉरी लिहिलं होतं. का? कारण त्यांना कदर आहे माणसांची. चूक झाली तरीसुद्धा सॉरी म्हणायला कमीपणा वाटत नाही त्यांना. आणि म्हणून जीवाबरोबर नातं निभावताना आनंद वाटतो मला. इतकं सगळं कळतं ना तुला ताई, इतक्या सगळ्या गोष्टी कळत असताना तुला एक गोष्ट का कळत नाही? तुझी आणि माझी स्टोरी वेगवेगळी असताना तू एक आहे अशी का समजू शकतेस? तुझ्या नवऱ्यानं मान्य केलं आहे तू तुमचं नातं, ते तुला बाईकवरून सोडतात, तुला गजरे देतात, तुला घासही भरवतात. मस्त चाललं आहे हे सगळं. तुमचं जे काही चाललं आहे ते चालू देत ना. नंदिनी म्हणते, तुमचंही मस्त चाललं असतं काव्या, पण तू पार्थ जे काय काय करतात त्यांना रिस्पॉन्सच देत नाहीस. काव्या चिडते व निघून जाते व आजचा भाग इथे संपतो. उद्याच्या भागात पाहू.